दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी येथील आश्रय लॉजमधून बनावट नोटांच्या प्रकरणी दिंडोरी पोलिसांनी तिघही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. आरोपींना न्यायालयात हजर केले असताना न्यायालयाने चार दिवसाची police कोठडी सुनावली असल्याची माहिती सहाय्यक police निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी यावेळी दिली आहे.
दिंडोरी police स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बारा वीसशे चोवीस नवीन जे न्यायसंहिता कलम आहे बी एन एस एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, तीन कंसात पाच हा गुन्हा दाखल झाला असून यामध्ये आपण मिळालेल्या गुप्त बातमीवरून आश्रय लॉज दिंडोरी ते Nashik जाणारा जो आश्रय लॉज आहे रूम नंबर दोनशे तीन येथे मिळालेल्या गुप्त बातमीदारावरून आपण तिथे रेड केली आणि रेड दरम्यान आपल्याला काही बनावट नोटा आढळून आल्या आणि ते तयार करणारे असे साहित्य आपण तिथे जप्त केले. त्यावरून वरील गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आपण एकूण तीन आरोपी आतापर्यंत अटक केलेले आहे. किरण माळेकर, ज्ञानेश्वर गायकवाड आणि अनिल माळेकर असे तिघा आरोपी यांना माननीय न्यायालयात आपण हजर केले होते. त्यांना दिनांक सव्वीस तारखेपर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत police कोठडी मिळालेली आहे. सदर आरोपीकडे तपास चालू असून अधिक माहिती मिळाल्यास आपल्याला कळवतो.
दिंडोरी शहरातील आश्रय लॉजमधील रूम नंबर दोनशे तीन मध्ये बनावट नोटा तयार होत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावर police निरीक्षक रघुनाथ शेगर, सहाय्यक police निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी छापा टाकून ए फोर पेपर प्रिंटर बनावट चलनी नोटा असा एकूण वीस हजार सातशे चौवेचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी पोलिसांनी पेठ तालुक्यातील कापाची कारजाळी येथील किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड व अनिल बाळू माळेकर या तिघांना अटक केली होती. गुरुवारी त्यांना न्यायालयात हजर केले असताना त्यांना चार दिवसाची police कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींवर यापूर्वीही विविध गुन्हे दाखल असून या प्रकरणात अजून एक आरोपी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. यापुढील तपास police निरीक्षक रघुनाथ शेखर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक राकेश सिंह परदेशी करत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.